ओव्हर the wicket आणि हा चेंडू छानपैकी या ठिकाणी प्लेट केलेला आहे. आज सकाळी नाणेफेक ही बडोदा संघाने जिंकलेली आहे आणि महाराष्ट्र संघाला फलंदाजी करण्यास निमंत्रण देण्यात आलं आणि आता धावसंख्या 1 बाद 40 झालेली आहे, 41 झालेली आहे. शहा नावाचे फलंदाज या ठिकाणी बाद झालेले आहे. मूर्तुजा ट्रँकवाले खूप छान अशी बॅटिंग करत आहे आणि बघा या ठिकाणी पुन्हा एक धाव निघालेली आहे. नाशिककरांना हा जो सामना आहे, रणजी ट्रॉफी सामना, बऱ्याच वर्षानंतर या ठिकाणी बघण्यास मिळत आहे आणि असे सामने नाशिकमध्ये व्हावेत अशी नाशिककरांची इच्छा आहे. भरभरून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रेक्षक आलेले आहे. सर्व स्टँड भरलेले आहेत. हिरवळीवर बसून या सामन्याचा आनंद घेत आहेत आणि या ठिकाणी ओव्हर the wicket चेंडू टाकतायत आणि छानपैकी हा चेंडू खेळून काढलेला आहे. आजपासून 26 तारखेपर्यंत हा सामना राहणार आहे. 4 दिवस, 4 दिवसीय रणजी ट्रॉफी सामना. नाशिककरांनी ऋतुराज गायकवाड, कुणाल पांड्या असे मूर्तुजा ट्रँकवाला असे नामवंत खेळाडूंचा जे खेळ बघण्याचा आनंद घ्यावा आणि या गोल्फ क्लब मैदानावर विनाशुल्क हा सामना आपणास बघण्यास मिळणार आहे. 2 बाद 42 धावसंख्या झालेली आहे आणि ऋतुराज गायकवाड हे फलंदाजी करण्यासाठी आलेले आहे आणि नाशिककरांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. ऋतुराज गायकवाड हे भारतीय संघातील अष्टपेलू खेळाडू आहेत आणि षटकार आणि चौकार यांची ते आतिषबाजी करतात. तर पहिला चेंडू खेळण्यासाठी ते तयार आहेत.
काय स्कोर झाला?
41 धावसंख्या आणि महाराष्ट्राची सुरुवात ही अतिशय चांगली झालेली होती, परंतु 39 धावसंख्या असताना पहिली विकेट गेली. त्यानंतर 41 धावसंख्या असताना पुन्हा दुसरा धक्का महाराष्ट्राला बसलेला आहे आणि यातून सावरण्याचा प्रयत्न ऋतुराज गायकवाड करणार आहेत. महाराष्ट्र विरुद्ध बडोदा संघातील हा सामना. ऋतुराज गायकवाड यांच्याकडून आक्रमक फलंदाजीची सर्वच प्रेक्षकांना अपेक्षा असते आणि ह्या अपेक्षा ते पूर्ण करतात का आपण बघूया. या ठिकाणी लेफ्ट हँड बॅट्समन बॅटिंग करतायत आणि एक धाव या ठिकाणी निघालेली आहे आणि आता फलंदाजी करतायत ऋतुराज गायकवाड. पहिल्या 60 मिनिटांमध्ये दोन फलंदाज या ठिकाणी महाराष्ट्र संघाचे आऊट झालेले आहेत आणि ओव्हर the wicket गोलंदाजी टाकतायत ऋतुराज गायकवाड यांना हा चेंडू आणि या ठिकाणी सुंदर खेळलेला आहे. अतिशय गोलंदाज यांना जे क्षेत्ररक्षक आहे हे प्रभावित करतायत आणि सांगतायत सुंदर चेंडू, मस्त बॉल, लय भारी. आणि हा चेंडू ऋतुराज गायकवाड यांना या ठिकाणी हा चेंडू सोडण्यात आलेला आहे. बाकीचं काम विकेटकीपर यांनी केलेलं आहे. सुंदर असा चौकाराने त्यांनी आपलं ऋतुराज गायकवाड यांनी आपलं खातं उघडलेलं आहे.
बऱ्याच वर्षानंतर हा रणजी ट्रॉफी सामना नाशिकमध्ये खेळला जातोय. या सामन्याचं समालोचन या मैदानावर हवं होतं आणि हा चेंडू सुंदर मारलेला आहे, सुंदर क्षेत्ररक्षण. देशातील सर्वात मोठी देशांतर्गत प्रथम श्रेणी क्रिकेट स्पर्धा रणजी ट्रॉफी आजपासून सुरू झालेली आहे. ऑक्टोंबरमध्ये सुरू झालेल्या या स्पर्धेच्या पहिल्या टप्प्यात प्रत्येकी 5 सामने खेळले गेले. नाशिक शहरातील हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर महाराष्ट्र विरुद्ध बडोदा हा रणजी सामना सुरू झालेला आहे. दोन्ही संघाने 3 तास काल सराव केला. महाराष्ट्र संघाचे काल सकाळी 9 वाजता मैदानावर आगमन झाले. थोडा वेळ संघातील खेळाडूंनी हिरवळीवर फुटबॉलचा आनंद घेतला. त्यानंतर प्रमुख आज या सामन्याला सुरुवात झालेली आहे. आमदार रोहित पवार तसेच नाशिकमध्येचे आमदार देवयानी फरांदे मॅडम ह्या देखील उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी म्हणजे उद्घाटनाच्या वेळी उपस्थित होत्या. अतिशय सुंदर असा हा सामना आज चालू झालेला आहे. सकाळी बडोदा संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी महाराष्ट्र संघाला दिलेली आहे. बऱ्याच दिवसानंतर नाशिककरांना रणजी ट्रॉफी क्रिकेट सामना बघण्यास मिळत आहे. मोठ्या संख्येने नाशिककर प्रेक्षक या मैदानावर हा 4 दिवसीय रणजी ट्रॉफी क्रिकेट सामना बघण्यासाठी आलेले आहेत. आणि सकाळी 10 शतकामध्ये जवळपास 45 धावा झालेल्या आहेत आणि 2 फलंदाज बाद झालेले आहेत. ऋतुराज गायकवाड, मृत्युंजय ट्रेकवाला आणि कुणाल पांड्या असे नामांकित खेळाडू सध्या संघामध्ये खेळत आहेत, मॅचमध्ये खेळत आहे. नाशिकचं वातावरण आणि गुलाबी थंडी ही रणजी ट्रॉफी क्रिकेट सामना खेळण्यासाठी आलेल्या क्रिकेटपटूंना अतिशय आवडत आहे. खासदार राजाभाऊ वाजे हे देखील या सामन्यासाठी उपस्थित होते.